नमस्कार. आज व्हिडिओ बनवायला नाही तर काही गोष्टी मांडायला व सांगायला आलो आहे. मी आज कोकणात आहे. काही दिवसापूर्वी हर्षदा ॲडमिट होती, तेव्हापासून म्हणजे वाईटच वाईटच काळ चालू होता. हर्षदाला डिस्चार्ज भेटला, थोडा खुश झालो. त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी असं झालं की म्हणजे म्हणजे सांगायलासुद्धा हिंमत होत नाही. हर्षदाचे वडील वारले, माझे सासरे लाडके, ते नाही राहिले या जगात. तर आता काल 12 होता त्यांचा आणि आता आम्ही कोकणातच आहे, त्यांच्या गावाला आहे vilavdeला, लांजा vilavde. 15-20 दिवस तरी आपला व्हिडिओ पडला नाही. हर्षदामध्ये ॲडमिट होती आणि हर्षदाला डिस्चार्ज भेटल्याच्या नंतर आपले 1-2 व्हिडिओ मी जे बनवले होते तेच सोडले होते. आणि त्याच दरम्यानंतरात माझे सासरे लाडके म्हणजे हर्षदाचे वडील ऑफ झाले आणि आता मी त्यांच्याच गावाला आहे. आणि मी फर्स्ट टाईम आलो इकडे या साईडला, का तर सासऱ्यांचं असं झाल्यामुळे काही गोष्टी न कळता पण होतात. काही गोष्टी म्हणजे कसं हे म्हणजे वाईटच काल होतं. म्हणजे पहिला सुरुवातीला हर्षदा ॲडमिट होती 4 दिवस, त्याच्यानंतर आता हे झालं. आता काल त्यांचा 12 होता तो, त्याच्यामुळे आज मी हा व्हिडिओ बनवतोय. का तर म्हणजे सर्वांना म्हणजे समजायला की व्हिडिओ म्हणजे कसं आपण महिन्यातनं आपले 4 व्हिडिओ तरी असतात, म्हणजे हप्त्यातनं एक तरी व्हिडिओ पडतो. पण एवढे दिवस व्हिडिओ पडला नाही, त्याचं कारण म्हणून माझे सासरे आता ह्या सासरे ऑफ झाले, या दुनियात नाही राहिले ते. तर हर्षदाची पण हालत एवढी ठीक नाही आणि काही गोष्टी आहेत म्हणजे कसं ती पण आता कशी कमजोर पडली आणि कशी आता तिला भाव आहे, बहिणी आहेत, आई, आता सर्व आम्हालाच बघायचं आहे जे काय आहे ते. आणि ती आता व्हिडिओमध्ये पण नाही येऊ शकत, तिला दाखवू पण नाही शकत, त्याच्यामुळे हा मी एकटा व्हिडिओ बनवतोय. नाहीतर आपल्या व्हिडिओमध्ये मम्मी, बाबू, हर्षदा कोण ना कोण असतंच. हाच पर्सनली मी एकटा व्हिडिओ बनवतोय. तर बाय. चला तर व्हिडिओला आपण एंड करूया की असं अशा काही गोष्टी वाईट घडल्या, त्यामुळे आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून समजण्यासाठी तुम्हाला सांगतोय.
आणि हर्षदा वगैरे सगळे फ्री होतील त्याच्यानंतर मी व्हिडिओमध्ये घेईन, त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्वांना दाखवेन. आता तिची म्हणजे मनस्थितीला म्हणजे आता ती म्हणजे व्हिडिओमध्ये तिला दाखवायसारखी सुद्धा नाही, का तर वडिलांचं असं झाल्यामुळे. आणि तिचा भरपूर जीव होता वडिलांवर आणि वडिलांची सुद्धा लाडकी होती, का तर सगळ्यात बारकी म्हणून. तर आपण हेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला आलो अशा काही गोष्टी. हे हर्षदांच्या घराच्या समोरचं परिसर. कुठे? हा हा आलो आलो, एक मिनिट. कुठे
चला जाऊन येऊ.
कुठे कुठे पण कोणाचं?
या इथं वरती मगाशी गेलेलो.
चालेल.
तुझा डबा घेतलाय काय उलट चालले हे कसा डबा.
फोटो घ्या एक.
अहो, फोटो घ्या ना एक.
फोटो हा घेतो घेतो.